इकडे बघ ना, यालाच हात लावेन मग. इकडे बघ.
खरं पप्पा, लय दाढ दुखायली.
लय दाढ दुखायली ना?
हा.
तर नमस्कार यूट्यूब फॅमिली, सगळे कसे आहात? आशा करतो सगळे मस्त असताना. तर आज मी होतो घरी आणि घरी कशाला कारणामुळे मी तुम्हाला नक्की दाखवतो, कारण की आपल्या प्रज्ञाची खूप दाढ दुखते आणि पुन्हा गाल वगैरे तिचा सुजलेला आहे. मी तुम्हाला दाखवतो. आपला व्हिडिओ तुम्ही कंपल्सरी बघत राहा आणि <clears throat> खरंच मुलाची आणि मुलींची काळजी घ्या, कारण की गोड त्यांना खायला देऊ नका. आम्ही लय सांगत होतो प्रज्ञाला, पण ती ऐकत नाही. पहिले तिचे काय व्हिडिओ होते, तिचे दात खराब झाले, आम्ही तिला दुसरे दात बसवले होते, तरी ती खातीच गोड, कारण की ती मध्ये काहीच होत नाही. आता तिची दुखते, आता तिला ताप वगैरे आली, म्हटलं चला तिला दवाखान्यात घेऊन जाऊ. तर ती आता बसली घरात. इकडं आहे अर्चना. हे बघा. काय झालं प्रज्ञाला?
काय नाही.
हिंगून गेली, बोला ना पण नाही.
दाढ दुखायली.
तिला बोललो होतं खाऊ नको खाऊ नको, तिनं ऐकलं नाही. आता ती बसली घरात, तर मी तुम्हाला नक्कीच दाखवतो. बघा, प्रज्ञा बसली घरामध्ये. तिला सांगत होतो प्रज्ञा गोड नको खाऊ, चहा नको पिऊ, तिनं नाही ऐकलं. तर चला आता जाऊ आपण घरामध्ये, बघू प्रज्ञा काय करते. तर बघा इकडे बसली प्रज्ञा. आता झोपेतून उठवलं आहे आम्ही तिला. तर म्हटलं चला तिला दवाखान्यात घेऊन जावा. काय झालं प्रज्ञा?
दाढ दुखायला.
हे बघा, सगळं सुजलं या साईडचं, हे सगळं सुजलं तिचं. तुला सांगत होता ना चहा नको पिऊ, बिस्किट नको खाऊ, तू ऐकत होती का? हा, आज शुक्रवार आहे, आमची लाईट पण गेली आहे आणि बाहेर पाणी पण नाही आलं. तुम्हाला ते पण मी दाखवतो, तुम्हाला पाठच्या कॅमेऱ्याने दाखवतो. इकडे आमची लाईट गेली, नळाला पाणी नाही आलं. यांनी बोरिंगचं पाणी आणलंय, तुम्हाला ते दाखवतो मी. दोन बकेट आणल्यात बळत बळत पोरीकून, दोन बकेटा पोरीकून आणून घेतलं तर अर्चनानं पाणी, कारण की आमच्या इकडे गेले पाणी. ड्राम सगळे खाली दाखवतो तुम्हाला. हा. हे बघा, हा पण ड्राम खाली आहे, हा पण ड्राम खाली आहे. हे पाईप लावून ठेवलं तिकडं नळाला. काय रे, पाणी येणार आहे का नाही मग? येणार आहे का नाही मग आज पाणी?
माहित नाही कधी येणार आहे तर.
आता लाईट बी गेली.
लाईट येणार आहे 5 वाजता.
लाईट 5 वाजता येणार आहे. हे बघा आमची टीना दोस्त रे. तर ह्या दोन बकेटाच पाणी भेटलं आपल्याला, फक्त पाणीच नाही. नळाला पाईप लावून ठेवलं तिकडे आतमध्ये. कशाला मस्ती करायला लागली तुझ्यासोबत? तर आजचा व्हिडिओमध्ये एवढंच. आवडला तर लाईक करा, कमेंट करा. भेटू नंतर नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय, काळजी घ्या.